लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी सिटी नेटवर्क युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका निवडणुकांच्या दृष्टिकोनातनच आत्ताची आमची पक्षांतर्गत बैठक होती त्यांना काही आ... कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेटतील आणि बोलतील पाहिजे ज्या पद्धतीनं राज्यात जातीय हो समीकरणाने ते वाढतोय त्याकडे कसं बघताय राज्यकर्त्यांकडनं एका समाजाला मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधून मुलाखतीमधन मी सांगत आलो या जातीपातीतनं काही होणार नाहीये हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मत हातात घेतील आणि बोळसटपणे हे मत देतील देखील पण हे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली ज्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात एकमेकांशी आणि हा हे कधी बोललो होतो मी हे सगळं शाळा कॉलेजपर्यंत जाणार हे प्रकरण कळलं का हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं मला असं वाटतं हे जे जा जातीपातीचं विष घालवणारे जे लोक आहेत महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे किती आवडलेलं काही असलं किती आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती पण असलं जर विष कालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जागायचं काय होणार महाराष्ट्राचं आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल खून खराबे होतील याच्यावरनं राज आपल्यावर पर्सनल अटॅक केले जात आहेत आदित्य ठाकरे यांनी सुपारीबाज पक्ष सांगितलेला बिनशर्ट बिनशॉर्ट मला उद्धव ठाकरेने काय ती, या सगळ्या पार्श्वभूमीवर जातीपातीतच विचार पण दुसरा प्रश्न असा आहे की आपण विधानसभेसाठी आपण काय तयारी करत आहात किती जागा लढण्याची शक्यता आत्ता सांगू सगळं आत्ता सांगून टाकू

आणि रशिया वॉर याचा मला असं वाटतं मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रचार करीन महाराष्ट्रातलेच प्रश्न येणार न ते त्यांचा सोडून द्या मी माझा मिस याचं याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मतं आहेत हे त्यांना जेव्हा कळलंय म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं आहे